आपल्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी आता वांगणी स्टेशनला उतरलो आहे. आत्ताचे वाजलेले आहेत एक पंचेचाळीस झालेत आणि आता आपण घरी चाललो आहे. सो ट्रेन सुटली आता.
आज ट्रेन भरपूर लेट होती आज, खूप लेट झाले आता. हे संपूर्ण मित्रांनो मार्केट आहे, खूप लेट झाले त्याच्यामुळे सगळं आता बंद झालं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे या मार्केटमधून, गल्ली गल्लीतून चाललो आहे आता.
परवा बघितलं ना बिबट्या गा गा माहिती आहे तो video व्हायरल झाला गाडीचं गाडीतून.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता श्याम टी व्हीला पण आलं आहे, न्यूजला पण आलं ना की बिबट्या आपला बदलापूरमधून वांगणीमध्ये घुसला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
<clears throat> Dangerous काम आहे ते.
मागील तीन चार दिवसापासून बिबट्याची दहशत एवढी खूप वाढली. त्यांनी गेल्या दोन दिवसापूर्वी भाईंदरमध्ये एका सोसायटीमध्ये घुसून एका महिलेवरती अटॅक केला. खूप खतरनाक गोष्ट आहे.
मित्रांनो आता आम्ही निघतोय इथून घरी जायला. सो माझ्यासोबत आहेत आपले मित्र आहेत आणि माझी जी सायकल होती ती मी आता इथे ठेवली आहे. आणि सध्या आपल्या इकडे वांगणीमध्ये बिबट्याचं सावट भरपूर पसरलं आहे. बदलापूरमधून डायरेक्ट बिबट्या वांगणीला आला आहे, तर थोडीशी भीतीचं वातावरण आहे. आणि माझ्यासोबत हे बघा, हे आपले दीपज्योतीमध्ये राहतात, सोबत आम्ही चाललो आहे. इथे सायकल ठेवले आणि आता यांच्याबरोबर गाडीवर चाललो आहे. रात्रीचे पावणे दोन झालेत आणि आपल्याकडे तर टॉर्च आहे छोटासा आणि त्याच्यानंतर एक छोटासा चाकू आहे. जर समजा बिबट्या जर आपल्याला भेटला मध्येच तर काही ना काहीतरी आपलं साधन पाहिजे संरक्षणासाठी. सो आता आपण जातोय बाईकवरती. चला.
जायचं काय उद्या यायचं चालत.
<laughs>
हो, मग काय करायचं रे? सकाळचं काय टेन्शन नाही, संध्याकाळचं जा.
बघू सकाळी येऊ रिक्षाने वगैरे, कोणतरी आपलं असेलच, काय टेन्शन नाही.
हम्म, कोण ना काय नाही, कोण ना कोण तर भेटतच हो.
हो
आलं का लक्षात?
हो चालेल.
आम्ही एकटंच असतो ना, एवढं नाही काय घाबरत.
हां
रात्री एकटाच गेलो, साडे अकराच्या गाडीने आलो जाऊन. गेलो निघून.
मग तो गेला असणार, बिबट्या गेला असेल. काय बोलता तुम्ही तुम्ही काय बोलताय?
प्राण्याचं काय सांगता येत नाही ना.
हम्म. आहे थोडी भीती तर आहेच ना आता. <laughs>
भीती तर सगळीकडे आहे ना.
हो
डेंजर काम आहे.
हा, थंडी पण एवढी वाढली ना,
किती जोरात गेला.
वांगणीची थंडी म्हणजे एकदम हे झोमते. हा
सायकल केव्हा चालवायची?
हा,
तो जोरात जाते.
तो गेला सुसाट गेला बघा बाईकवाला. <laughs> प्रकाश बघ किती लांब जातोय. सो आता आपण नदीवरती आलोय. हा ब्रिज आपला पाश पाषाणे वांगणीचा.
सो आपण आता नदी क्रॉस करतोय. मित्रांनो, इथेच लेफ्ट साईडलाच एक अर्ध्या किलोमीटरवरती गाराव गाव आहे. त्या गाराव गावामधून त्यांनी शिरकाव केला बिबट्याने आणि आता या साईडला शिरतोय. आजूबाजूला संपूर्ण जंगल आहे आणि या जंगलामध्ये आपल्याला जायचं आहे. समोर कुत्रा आहे बघा.
थंडी मग आपली एवढी जबरदस्त आहे ना, झोमते ना अंगाला. पवार साहेब पूर्ण एकदम चिरकतच घातले, पूर्ण स्वेटर टोपरं सगळं पूर्ण पॅक झाले पूर्ण. हा मला सोडलं तर काय हरकत नाही पवार साहेब. इथे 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 सोडलं तर काय हरकत नाही, काय एवढं हे नाही.
कुठे आहे?
हां
चल ना.
बस बस चालेल, काय हरकत नाही. चला thank you, धन्यवाद पवार साहेब, thank you. ही समोर, हां चला सांभाळून जा. हे समोर आहे दीपज्योत कॉम्प्लेक्स आहे. पवार साहेब त्यांनी मला सोडलं इथे. आता आता मी चाललो घरी चालत चालत. टॉर्च लावलो आहे आपण, हो बघा टॉर्च आहे, बऱ्यापैकी चांगलं दिसतं याच्यामध्ये. आपण पण बघू कुठे काय आहे. थंडी पण एवढी जबरदस्त आहे ना, पूर्ण अंग झोमतंय थंडीमुळे. आपण फक्त कॅप घातले, बाकी जॅकेट वगैरे काय घेतलेलं नाही, घरीच आहे. ऑलमोस्ट मी आलो आहे आता घराच्या इथे. पवार साहेब बोलले की गाडी सायकल घेऊ नका, बाईकवरतीच जाऊ आपण. त्याच्यासाठी बाईक मी पार्किंगमध्येच ठेवले आणि चालत त्यांनी सोडलं मला इथे दीपज्योती कॉम्प्लेक्सच्या इथे. आणि मी आता बघत बघत चाललो, बोललो काय बघू इकडे तिकडे काय. भीती आहे थोडी मनामध्ये. विलविशर कॉम्प्लेक्स हा गेट आहे, हा आपला समोर कॉम्प्लेक्स आहे, शिवस्तर कॉम्प्लेक्स.
मागे वळून पण बघू आपण रस्त्याच्या पाठीमागे कोण येते का, <laughs> भीती वाटते. आता टॉर्च आपण आता बंद करूया. आलो आपण आता कॉम्प्लेक्स इथे. ब्रिज सोडल्यानंतर मित्रांनो आपले लाईट्स वगैरे लागलेले आहेत इथे, त्याच्यामुळे थोडंसं भीतीचं भीती नाही आहे, काही टेन्शन नाही. लाईट्स वगैरे लागले आहेत रस्त्यामध्ये, म्हणजे जो आपला पाषाणीचा ब्रिज आहे तिथून सगळ्या लाईटी वगैरे लागले आहेत. मी सगळे आपले विषय साहेबांची कृपा, त्यांच्या प्रयत्नांनी सगळे लाईट्स वगैरे लागलेत पूर्ण रस्त्याचं रस्त्याला. हा थंडी एवढी लागते ना की बोलू शकत नाही, एवढी थंडी लागते. फायनली आपला कॉम्प्लेक्स इथे आलो आहे. हा रात्रीचे वाजलेले आहेत दोन चार, दोन वाजून चार मिनटं झालेत. बायको फोन करते कधीपासून, पण तिला पण थोडीशी भीती वाटते की नवरा रात्रीचा एवढा वेळ येतोय. फोनवर फोन येतात तिचे. निघालो त्यावेळेस, उतरलो त्यावेळेस मी फोन केला तिला की मी उतरलो करून, म्हणजे स्टेशनपासून मी निघालो आहे. हा मी फोन केला त्यावेळेस. हे बघा आमची कडक सिक्युरिटी इथे बघा. बहादूर झोपला इथे. बहादूर पुरण जागते रहो. हाँ हाँ बिबट्या है ना? हाँ लकड़ा ले ले का अच्छे साथ में चक्कू भी रख, चक्कू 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 है क्या? चक्कू भी रखना साथ में. हाँ क्या इधर आ, क्या बोल रहे हो?
वो ना वो बिट्टू आया, बिट्टू इधर ये ढाबा के पास देखा,
किधर? ढाबे, अपने ढाबे के पास, मुन्ना ढाबे के पास देखा?
और इधर जो मुन्ना का ढाबा है ना,
क्या बात कर रहे हैं?
उस साइड उधर
हाँ कौन देखा?
तो ये लोग ने video करके लाया था मेरे को, महिंद्रा ये लोग ने, तो बोल रहा है
फिर अभी तेरे पास क्या क्या है? काठी है ना?
हाँ,
चक्कू भी, चक्कू भी रखना, चक्कू साथ में. ये देख ऐसा चाहिए, ऐसा चक्कू, ये देख, ये देख, ये देख, ये देख, दिख रहा है? ये देख चक्कू.
ये देख, है ना, ये चक्कू साथ में रखने का मतलब क्या, बिबट्या आएगा तो बिबट्या का सीधा पर्दाफाश।
हम्म.
हाँ घसा घस.
ऐसे मारा है.
ये अपना सिक्योरिटी पूरा है, ये देख, समझा क्या? वो गलत काम के लिए नहीं यूज़ करने का उसको, वो अपना इसके लिए यूज़ करने का.
ठीक ठीक. मैं राबू है.
नहीं नहीं, वो मैं मेरे लिए बाद में चाहिए तो तेरे को दे, दूसरा दूसरा देता हूँ मैं.
देता हूँ मेरे को.
हाँ
हाँ चल. हाँ बाय.
चलो बाय बाय, संभाल के रहना. सो आपल्या कॉम्प्लेक्समध्ये आलो आहे मित्रांनो. आता टॉर्चचा पण फायदा लय भारी आहे, लय दूर जास्त लांब त्याचा जो फोकस आहे तो जास्त जातो, त्याच्यामुळे फायदा होतो आपल्याला टॉर्चचा. आता सो आपण आता आपण आलेलो आहोत कॉम्प्लेक्समध्ये, बिल्डिंगमध्ये आलो आहे. आता जाऊया वरती. तो मित्रांनो मी आता आलो आहे बिल्डिंगच्या इथे आलो आहे आणि भीती वाटत होती येताना. बाईकवरती आलो, पवार साहेबांच्या बाईकवरती आलो मी. आणि थंडी पण खूप लागते भरपूर. कॅप घातले, वही कॅप आहे, टॉर्च होता माझ्याकडे. त्याच्यानंतर चाकू, हा चाकू माझ्या सेफ्टीसाठी ठेवलेला, म्हणजे सध्या बिबट्याचं वातावरण भरपूर आपल्या पसरलं इथे, आपल्या सेफ्टीसाठी ठेवलं. बाकी त्याचा काही दुरुपयोग होणार नाही, त्याचा दुरुपयोग काहीच नाही त्याचा. सो आता निघतोय, जातोय घरी लिफ्टमधून. थांब आता लिफ्ट येते. तर बायकोचं बघायचं रिॲक्शन काय, दोन तीन कॉल तिचे मी नाही उचलले नाही ना, तर बघूया आता काय बोलते, रागावर <laughs> भडकली. सो चला बायकोचं बघूया आता रिॲक्शन काय. सेकंड नंबर दोन, दुसरा माळा. सव्वा दोन झालेत, दोन दहा वाजले, दोन दहा. कृपया दरवाजा बंद कीजिए. हो बघा. हां भेटला पुरण. वा. हां का पाणी नाही? नाही हां कुणी मी बघितलं नाही, मी आता भेटला मला खाली, मी काय बोललो त्याला नाही, बघितलं नाही. चला.